हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि भाऊचा धक्का जो आहे त्यांनी जबरदस्त धक्का दिलेला आहे आर्याला. म्हणजे खूप अनएक्सपेक्टेड होता हा डिसिजन. आर्याला घराच्या बाहेर काढलेला आहे आणि मला असं वाटतं माझ्याबरोबर सगळे प्रेक्षक जे आहेत ते खूप म्हणजे खूपच डिस्टर्ब आहेत, नाराज आहेत की जी मुलगी निक्कीला लढायला तयार होती, तिच्या विरुद्ध उभी होती, त्या मुलीला यांनी घराच्या बाहेर काढलेलं आहे आणि त्या निक्कीला सोडून दिलेलं आहे. म्हणजे त्या निक्कीने आतापर्यंत कितीतरी जणांना छळलेलं आहे, कितीतरी जणांना इजा केलेली आहे, अरबाजने सुद्धा इजा केलेली आहे आणि या सगळ्यांना सोडून फक्त आर्याला जे आहे घराबाहेर काढण्यात आलेलं आहे. म्हणजे तिने जो नियम मोडलेला आहे तिला तुम्ही वेगळी शिक्षा देऊ शकत होता ना. म्हणजे हे जे झालेलं आहे ते नियमांचं उल्लंघन झालेलं आहे, परंतु याच्या आधीसुद्धा टास्कमध्ये खूप वेळा नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. मग फक्त आर्यालाच का शिक्षा दिली गेली आहे? म्हणजे पूर्ण प्रेक्षक, पूर्ण महाराष्ट्र नाराज आहे या बिग बॉसवरती आज. आणि पूर्ण जर सोशल मीडियाचा चेक केला तर मागच्या 2-3 दिवसापासून फक्त आर्या दिसतीये सोशल मीडियावरती की आर्याने जे केलं ते योग्य केलेलं आहे. जरी नियमांचं उल्लंघन असेल तरी पण जी प्रोवोक करणारी व्यक्ती होती निक्की, तिने किती प्रोवोक केलेलं आहे की शेवटी आर्याला हात उचलावा लागलेला आहे. ही कृती कधी ना कधी कुणाकडून तरी होणारच होती जी आर्याकडून झालेली आहे. आणि हा बिग बॉसचा जो डिसिजन आहे खरंच खूप अनएक्सपेक्टेड आहे आणि मान्य नाही आहे हा डिसिजन. आर्याला परत आणायला हवं. आर्याला अशा प्रकारे तुम्ही घराच्या बाहेर काढू शकत नाही. मला असं वाटतं की एक दबाव तंत्र तयार करायला हवं बिग बॉसच्या विरुद्ध आणि आर्याला परत आणा असं एक काहीतरी एक टॅग जो आहे, टॅगलाईन जी तयार करायला हवी की आर्याला आम्हाला परत हवी आहे, आर्याला पुन्हा बिग बॉसमध्ये आम्हाला पाहायचं आहे. आणि त्यामुळं सगळे जे प्रेक्षक आहेत ते सगळे बिग बॉसवरती नाराज आहेत. बिग बॉसने याचा विचार करायला हवा, या टीमने याचा विचार करायला हवा की आर्या या घरामध्ये आम्हाला पाहायचं आहे. आणि आर्याला मला हे सांगायचं आहे की आर्या, तू खरंच खचून जाऊ नकोस. तू जे केलेलं आहे ते जरी नियमांचं उल्लंघन असेल तरी पण ती एक नॅचरल रिॲक्शन होती. आणि निक्कीलाच पूर्ण महाराष्ट्र ओळखतोय, तिच्या विरुद्ध तू जी कृती केलेली आहे ती खरंच निंदनीय नाहीये. जरी नियमांचं उल्लंघन वगैरे वगैरे सगळं जरी ठीक असलं तरी पण तुझी जी रिॲक्शन होती ती एक माणसाची रिॲक्शन होती. तू एक माणूस आहे आणि तू कुठे ना कुठेतरी रिॲक्ट करणार. त्यामुळेच मला आर्याला असं सांगायचं आहे, पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मी सांगते की बाबा आर्या, बिलकुल नाराज होऊ नकोस आणि तू लढत राहा. तुझं जे लढवय्या तुझा जो बाणा आहे तो असाच ठेव, बिलकुल तू खचून जाऊ नकोस. आणि biggboss नाही तर अजून खूप मोठ्या अपॉर्च्युनिटी तुझ्या आयुष्यामध्ये येतील, नक्की येतील. आणि पूर्ण महाराष्ट्र तुझ्या बाजूने आज उभा आहे. जरी biggboss तुझ्या बाजूने उभे राहिले नाही, परंतु महाराष्ट्रातला प्रत्येक प्रेक्षक जो आहे तो तुझ्या बाजूने उभा आहे. आणि ही ट्रॉफी जी आहे ती निक्कीला हा प्रेक्षक उचलू देणार नाही, ही तू खात्री बाळग.